नमस्कार, आदितीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता श्रावण सोमवारचे उपवास चालू आहेत आणि उपवास सोडण्यासाठी आपण वेगवेगळ्या भाज्या बनवतो, त्याचबरोबर अळूवडीसुद्धा करतो. तर आज आपण एकदम झटपट पद्धतीने अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी अळूच्या पानांचा देठ आणि जो त्याचा मागचा भाग आहे तो सुरीने कापून घेणार आहे. तर सगळे पानं मी अशीच कापून घेतली आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. मग एका स्वच्छ कपड्याने पानं छान अशी पुसून घ्यायचे आहेत. सगळी पानं पुसून घेतल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पोलपोटावरती पान ठेवून लाटण्याने छान असं लाटून घ्यायचं आहे. तर सगळी पानं मी याच पद्धतीने लाटून घेणार आहे. तर मी सगळी अळूची पानं याच पद्धतीने लाटून घेतलेली आहेत. तर अळूची पानं रेडी आहेत. एका साईडला मी थोड्याशा पाण्यामध्ये चिंच भिजत घातलेली होती. तर या चिंचाचा पूर्ण जो गर आहे तो आपल्याला पाण्यामध्ये या पद्धतीने असं चोळून काढून घ्यायचा आहे. मग गर काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा गूळ घालायचा आहे आणि हा गूळ या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पाणी आपल्याला अळूवडीमध्ये यूज करायचं आहे, त्याचा एकदम छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अर्धा इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या पाणी न टाकता याचं बारीक वाटण करून घेऊ. आता बेसनच्या मिश्रणासाठी बाऊलमध्ये 2 मोठे चमचे बेसन, अर्धा चमचा तांदळाचं पीठ, 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर जे आपण आलं लसूण मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण, 1 चमचा मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता कारण आपण मिरचीसुद्धा वापरली, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि जे आपण चिंच आणि गुळाचं पाणी मिक्स करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर या पाण्यामध्ये आधी आपल्याला हे मिश्रण छान असं कालवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर साधं पाणी घालायचं आहे आणि एकदम घट्टसर असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही. आपण जर खूप जास्त पाणी घातलं तर ते मिश्रण खूप पातळ होईल आणि पानांना व्यवस्थित लागणार नाही, सगळं मिश्रण आपलं खाली येऊ शकतं. म्हणून घट्टसर असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एका पानाला मी सगळीकडून बॅटर लावून घेतलेलं आहे. तर पानाच्या दुसऱ्या बाजूने म्हणजेच उजव्या बाजूने मी दुसरं पान ठेवलेलं आहे. त्यानंतर तिसरं पान आपल्याला डाव्या बाजूने ठेवायचं आहे. याच पद्धतीने मी 4 पानं ठेवून घेणार आहे. तर चारही पानांना मी बेसन पीठ लावून घेतलं आहे. तर एका साईडने आपल्याला हे वडीचं जे पानाची जी साईड आहे ती मुडपून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडने सुद्धा मुडपून घेऊन छान असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर याचा एकदम घट्टसर असं आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून वडी वाफवताना अजिबात सुटणार नाही. तर एकदम घट्टसर असा मी रोल करून घेते. त्याचबरोबर त्याला थोडंसं बेसनचं पीठसुद्धा लावते, म्हणजे वडी सुटणारसुद्धा नाही आणि एकदम मस्त अशी वाफवली जाईल. तर याच पद्धतीने मी दुसरी वडीसुद्धा करून घेणार आहे. तर वडीचा असा रोल केल्यानंतर मी चाळणीमध्ये ठेवून घेतलं आहे. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं. तर इथे वडी वाफवण्यासाठी मी तेलामध्ये जे आपण चिंच भिजत घातलेली तीच चिंच घातलेली आहेत, एक लिंबाचा अर्धा तुकडा घातलेला आहे. आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची, झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती 15 मिनटं वडी छान वाफवून घ्यायची.
तर 15 मिनिटांनंतर बघू शकता वडी छान अशी वाफून झालेली आहे. पूर्णपणे ही आपल्याला थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतरच वडी सुरीने आपल्याला कापून घ्यायची. जर तुम्ही गरम असतानाच कापायला गेलात तर वडीचे एकदम तुकडे पडतात, त्यामुळे थंड झाल्यानंतरच वडी कापून घ्यायची. तर एकदम पातळ स्लाइस मी करून घेणार आहे. तर मी ते तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की यामध्ये वड्या सोडून घ्यायच्यात आणि मीडियम फ्लेमवरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत वड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्यात. तर मी ते डीप फ्राय करते, तुम्हाला हवं तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. एकदम खमंग कुरकुरीत अशा आपल्या वड्या बनवून तयार होणार आहेत. तर एक 2 ते 3 मिनिटांनी बघू शकता वडी एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर आपण ही वडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर एकदम झटपट बनवून आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पण श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी या पद्धतीने अळू वडी नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी आदितीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.